मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जबरदस्त पाऊस पडतोय कोकणात आणि दोन दिवस तर इतका भयानक पाऊस पडला आहे ना, कारण ही सगळी आटलेली उमलाटं वगैरे होती ना, सगळी उमलाटं वगैरे काढून टाकलं नाही. पाऱ्याला पिऱ्याला पाणी आता व्यवस्थित सुटलेलं आहे, जबरदस्त पाणी आलं आहे पाऱ्याला पण. आणि जी उमलाटं अगोदर पूर्णपणे आटली होती आता जोरात सुटली उमलाटं, कारण ज्या उमलाट्याच्या मळ्या वगैरे होत्या तिकडे पूर्ण मळ्या भरून गेल्या आहेत पाण्याने. आणि आता आज सकाळी थोडासा पाऊस पडला, तो आता थोडासा कमी आहे. तर आम्ही आता म्हणालो की जरा बैल बांधून बघूया. तर बैलांचं जोत बांधण्यासाठी आता आम्ही आलो आहे वाड्याकडे. तयारी काही अजून नाही आहेत, कारण नांगर वगैरे सगळं जोकाड वगैरे आता सगळं बनवायचं आहे. पप्पा पुढे गेलेत, मी पण इथेच आहे वाड्याच्या इथेच. पाठीमागे बेडा दिसतंय बघा, लॉक अल्ट्रा प्रो कोकणातील या बेडाच्या इथूनच आहे. बेडा आता पुढे बघा, जोकडाला रशी बांधून झालेली आहे. जोकाड मलीत नेऊन ठेवतो. नांगर आपला इथेच आहे उभा आहे. तर मित्रांनो आता आपल्या वाड्याजवळच ह्या कोपऱ्याला थोडी छोटी पातळ पेरलेली होती, कारण इकडूनच बैल जाणार आहेत. कारण आता पाऊस असतो आणि पावसाळ्यातून जर पावसातून बांधतो तर पूर्ण मळीची चिखल झाली असती. खरं तर बेर काढायचा माझा तर विचार नव्हता, परंतु हे आता मळ्यांमध्ये रान आले बघा, ते आता बेर काढायच्यानंतर रान ते कुसून जाईल. नांगर वगैरे नेऊन ठेवल्यानंतर बंटी आणि मंग्याला घेऊन येऊया बाहेर. हा घेऊन जायचा आहे.
झाड बीड खातील, याला मुसकी बांधूया. भाऊ म्हटे हो. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो आलेत वाड्याच्या बाहेर, कारण जवळजवळ मी तुम्हाला बोललो होतो मागच्या महिन्या व्हिडिओमध्ये, कारण दिवाळीपासून बैल आपले बाहेर नसतात. हो, परवाच्या दिवशी पप्पाने त्यांना व्यसन वगैरे टोपून घेतले आणि आता हे जी माझ्या हातात दोरी आहे ती व्यसनीलाच बांधलेली आहे. उतर खाली, उतर खाली, उतर खाली, चल चल. त्यांना बांधून घेतो थांबा.
हो.
यावर्षी अजिबात बांधलेली नव्हती, आज पहिलाच दिवस आहे त्यांचा पण. बऱ्याच दिवसांनी मित्रांनो बैल बांधायच्या नंतर आज पहिलाच दिवस आहे ना, तर तो त्यांनाही थोडंसं आज वेगळं वाटतं आहे बाहेर, त्याच्यामुळं ते थोडेसे धावतात वगैरे, कारण खूप दिवसानंतर ते आज ह्याच्यातून पण बाहेर पडले आहेत. आणि आमच्या आजी कुठं होतं? हा पाऱ्याला मित्रांनो पाणी दाखवतो तुम्हाला किती आलं आहे. आणि तुम्हाला बोललो होतो ना मी मळ्यामध्ये उमळ किती सुटले ती बघा.
हे बघा, या मळ्यात पण उमलाट सुटलं आहे. हे पाणी पावसाने पडलेलं नसून या मळ्यामध्ये उमलाट सुटलेलं आहे. कारण पाऊस मित्रांनो तिकडे आता आमच्याकडे सकाळी लागला, त्यानंतर पाऊस लागलाच नाही. हे बघा, यामध्ये तिकडे या बांधाने उमलाट सुटलं आहे बघा. कारण जबरदस्त भयानक, कारण रात्री मित्रांनो वादळ आणि वाऱ्यासहित एवढा पाऊस लागला की विचारू नका. कारण भरपूर जणांचे काही पत्रे वगैरे पण उडाले त्या कालच्या दिवसात. पाऱ्याला पाणी बघा, आपण पेरणीच्या टायमाला आलो तेव्हा इकडे त्याच्या अगोदर पाऊस लागून गेला होता, काय पाणी बिणी काही कमी होतं. पाऱ्याला पाणी बघा किती आहे. ह्या धरणावरती जे वरती दगड होते ना ते पण पडलेले आहेत. इकडेही पाणी थोडं थोडंसं उमलाट सुटलं आहे बघा. पाय माझा तेवढा जातोय बघा आतमध्ये, कारण आपण या पॉवर ट्रेलरच्या साहाय्याने नांगरल्या होत्या मला. पाय जवळजवळ नाही म्हणायला गेला तर पायाचा पूर्ण डोळा पूर्ण पाण्यामध्ये जातोय. आणि ही आपली दाढ दाढ पण आता व्यवस्थित मस्तपैकी वाढले बघा. काही जणांचे तर मित्रांनो त्या पावसाच्या गडबडीत उखळ म्हणजेच जमिनीची फोड आपण करतो ना पहिल्यांदा, ती पण करायची राहिली आहे. परंतु त्या ठिकाणी आता उमलाट वगैरे आलेत, तर आता काय ते करू शकत नाहीत, कारण उमलाटाच्या मुळे आता उखळ काढायला गेला तर पूर्ण चिखलच होऊन जाणार आहे, कारण तिकडे बेर वगैरे पण करता येणार नाही. हे बघा, इथे काकाची थोडीशी दाढ सशाने खाल्ली आहे बघा. तिथे मध्ये थोडासा उंदीर लागला आहे. हे ससा उंदरांपासून रक्षणासाठी हे असं प्लास्टिक वगैरे बांधून ठेवावं लागतं, जेणेकरून त्या आवाजाने कोण आतमध्ये घुसत नाही शेतामध्ये. आणि आता गावात तरी बघायला गेलात तरी आता आमच्या जास्त कोणाचे बैल नाही आहेत आणि जोतही आता कमी दिसत आहेत, असतील तर फार फार एक दोघांची. पहिला दिवस आहे त्याच्यामुळे ते मस्ती करतायत.
वाड्यामध्ये बैलांनी आता जे शेण होतं ना, वाडा वगैरे साफ करून आता आई आले शेण घेऊन. ते आता शेण काय मळीमध्येच टाकून द्यायचं आहे. का आला
पुण्यात आली ना?
ह्या मलीत आला, तिथं आपल्या खालच्या मलीत पण आला आहे.
ते खाली गाडी बघितला.
दाडशीच्या बाजूस त्या बांधण पाणी आहे. हा मित्रांनो, मलीची बेर काढून झाले आणि बैल आता गेले पुढच्या मलीमध्ये. या मलीचे कोपरे वगैरे आम्ही खणून घेतलेत आणि जे बांधावरती रान होतं ना ते थोडंसं बांध हे करून घेतलेले त्याच्या इकडे साफ. आणि आई तो खालच्या बाजूला बांध आहे बघा, तिथं आई थोडीशी बांधावरती म्हणजे मळीतलीच माती थोडीशी बांधावरती करून ठेवते. या बेरीचा फायदा हा एकच होतो, कारण बेर काढायला लागली नसती, कारण रान मित्रांनो मळीमध्ये भरपूर आलं आहे बघा. ते रान आता नांगरून ते कुसून जाईल. आता जे मळीमध्ये जे पडलं आहे ना ते सगळं कुसून जाईल, आता ते तसंच रुतलं असतं. कोपरे करून कोदली इथे ठेवलेले आहेत. पण जेव्हा ट्रॅक्टरने नांगरतो तेव्हा जास्त असा मोठा कोपरा राहत नाही, ट्रॅक्टर पूर्ण एकदम हे करून घेतो. नांगराच्या साहाय्याने, कारण नांगर पूर्ण कोपऱ्यापर्यंत जात नाही, फिरायला भेटत नाही बैलांना पण, तर कोपरे राहतात. चला आता या मळीचे कोपरे खणून घेतो. त्यानंतर पुढे एक छोटीशी मळी आहे. आज मला वाटतं एवढंच करायचं आहे.
पाठीमागे मित्रांनो दिसतंय तिन्ही मळ्या नांगरून झालेल्या आहेत आणि आता बैलांना नेऊन वाड्यामध्ये बांधले. बाजूलाच आपला वाडा आहे. आई त्यांना आंबवण वगैरे आणायला गेले घरी. तर आज त्या मित्रांनो खाली थोड्या माळ्या आहेत आपल्या. पप्पांनी इथे आता तो नांगर होता तो नांगर नेऊन खाली ठेवला आहे. खाली आपल्या चार माळ्या अजून नांगरायच्या बाकी आहेत, त्याही माळ्या आता नांगरून झाल्या असतात. परंतु आज पहिलाच दिवस होता, कारण बैल तुम्हाला मी बोललो, कारण दिवाळीपासून गोट्याच्या बाहेर आले नव्हते, कारण खाण्यापिणं सगळं जागेवर, कारण बाहेर फिरल्यावरती चरताना त्यांना जसे पाय मोकळे होतात तसे झालेले नव्हते. म्हणून आज आता या तीनच माळ्या मी नांगरून घेतल्या आहेत. आता सकाळी पावसाचं वातावरण बघून पुन्हा जर सकाळी खाली बैल बांधू, त्या माळ्या नांगरून घेऊ. आता सर्व कुदल फावडं वगैरे ते नेऊन ठेवतो इथे जागेवरती. आई घराकडून आल्याच्यानंतर त्यांना आंबवण वगैरे घालेल. पर्यावरती जाऊन हातपाय वगैरे धुऊया, त्यानंतर घरी जाऊया. तो त्या पर्याला पाणी दाखवलं होतं. इथे एक छोटासा व्हाळ आहे, त्या व्हाळाला पाणी किती आहे बघूया. कारण असं आमच्या पूर्वजांचा अंदाजानुसार की ह्या जेव्हा व्हाळाचं पाणी आटतं ना तेव्हा पाऊस पुन्हा जोर करतो असं म्हणतात. आई पप्पा पण हे सांगत असतात आम्हाला पण. हे बघा इकडे लावणीच्या टायमाला आपण बैल वगैरे धुवायला इकडेच येतो. इथे आता हातपाय वगैरे धुऊया. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.